छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. जरांगे पाटील, आप आगे बढ़ो. मनोज जरांगे पाटील, आप आगे बढ़ो. एकच मिशन, एकच मिशन. आपला जरी असला, आपला जरी असला एकनाथ शिंदे तरी बैमान आहे. आपला जरी असला तरी, आपला जरी असला तरी तो बैमान निघाला. वाशीमध्ये त्यानं आपल्याला लेखी लिहून दिलं. काय? आपण एखाद्याला जमीन विकली, बैनामा करून दिला आणि पुन्हा ताबा दिला गेला. असं होतंय का कधी? असं होतंय का? अरे, ही शासन, ही यंत्रणा, ही रजिस्टर ऑफिस, ही पोलीस यंत्रणा लावल्या कशाला? त्यामुळे एकदा मी घोषणा देतो, अरे या एकनाथ शिंदेचं करायचं काय? अरे या एकनाथ शिंदेचं करायचं काय? अरे या बेईमान एकनाथ शिंदेचं करायचं काय? अरे या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? अरे अजित दादाचं करायचं काय? अरे या धीरज देशमुखचं करायचं काय? अरे या शिवाजी काळग्याचं करायचं काय? अरे या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? अरे अजित दादाचं करायचं काय? अरे या धीरज देशमुखचं करायचं काय? अरे या शिवाजी काळग्याचं करायचं काय?